प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 17 ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत. डॉक्टरांचा चेकअप झाल्यावर सावनी आणि सागर आदित्यजवळ येतात तेव्हा दोघांचाही हात एकमेकांना स्पर्श करतो. डॉक्टर त्या दोघांना सांगतात, आदित्य मनातून फारच खचून गेलाय, त्यामुळे त्याला सध्या तरी आईबाबांचा सहवास खूप महत्त्वाचा आहे. मुक्ता तिथे ज्यूस घेऊन येते तेव्हा तिच्या कानावर डॉक्टरांचे शब्द पडतात, म्हणून मुक्ता तिथून जात असते. पण सागर तिचा हात पकडून डॉक्टरांना म्हणतो, आम्ही त्याची व्यवस्थित काळजी घेऊ, हो ना मुक्ता? तर मुक्ता पण म्हणते, हो सागर, आपल्या आदित्यला काहीच नाही होणार. आता पुढे नक्की काय होणार ते पाहणे फार रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.